शरद पवार यांनी मागच्या आठवड्यात बारामतीत आपल्या राजकारणातील जुन्या विरोधकांना भेटून त्यांच्याशी संवाद साधला. बारामतीत काकडे विरुद्ध पवार असा संघर्ष सर्वांनाच ज्ञात आहे. त्या काकडे कुटुंबियांना निंबूत या ठिकाणी जाऊन सांत्वनपर भेटीच्या निमित्तानं पवार यांनी संभाजी काकडेंच्या घरी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा केली. तसेच थेट बारामती तालुक्यातील सांगवी या ठिकाणी गेले असताना एकेकाळचे वर्गमित्र असणारे चंद्रराव तावरे यांची भेट घेतली. गेली 25 वर्ष विरोधात काम करीत असलेले पवार यांचे दुसरे विरोधक भाजपाचे ज्येष्ठ नेते माळेगाव कारखान्याचे माजी चेअरमन चंद्रराव तावरे यांची देखील निवासस्थानी जाऊन भेट घेतली. भेटीवेळी सर्व सहकारी पदाधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं होतं आणि बंद दाराआड साधारण 10 मिनिटं चर्चा झाली. या चर्चेमुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली. यावेळी चंद्रराव तावरे यांनी शरद पवार हे आमच्या घरी आले नाही तर शेजारी राहणाऱ्या काकडे कुटुंबियांकडे सांत्वनपर भेटीला आले होते आणि त्यानंतर आमची भेट झाली. या भेटीत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं चंद्रराव यांनी सांगितले. चंद्रराव तावरे यांचा जन्म शेतकरी कुटुंबात झाला. ते आणि शरद पवार हे 10वीपर्यंत सोबत शिकले आणि त्यानंतर शरद पवार यांनी शिक्षण सुरू ठेवलं, मात्र तावरे हे शेतीत रमले. त्यानंतर त्यांनी सांगवीत शेती केली. याच दरम्यान 21व्या वर्षी तावरे हे सांगवीचे सरपंच झाले. नंतर पंचायत समितीचे सदस्य झाले. माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर संचालक म्हणून त्यांची निवड झाली. सलग 35 वर्षे या कारखान्यावर संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन ते होते. पण या भेटीदरम्यान एक किस्सा घडला. खरं तर पवारांना इथं एक गुगलीच टाकायची होती, पण राजकारणाच्या आखाड्यात तितकेच मुरलेले वस्ताद असलेल्या चंद्रराव तावरे यांनी शरद पवारांचा हा डाव उधळून लावला आणि तो कसा उधळून लावला तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. मागच्या आठवड्यात शरद पवार यांनी सांगवी येथे आरे जगताप वकील यांच्या कुटुंबाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्या घराशेजारीच म्हणजे अगदी समोरच एकेकाळी शरद पवारांचे वर्गमित्र असलेले चंद्रराव तावरे देखील राहतात. शरद पवार जेव्हा चंद्रराव तावरे यांच्या घरासमोर उभे होते तेव्हा काही पत्रकारांनी त्यांना चुकीचा मेसेज दिला आणि पवार यांना असं सांगण्यात आलं की चंद्रराव तावरे हे आपल्या घराच्या बाहेर आपली वाट पाहत आहेत. खरं तर त्या अगोदर असं झालं होतं की काही पत्रकार तावरे यांना भेटण्यासाठी गेले होते आणि त्यांना विचारलं की शरद पवार आपल्या भेटीला घराबाहेर उभे आहेत आणि त्यांना तुम्ही भेटू इच्छिता का? या पत्रकारांच्या प्रश्नावर त्यांनी नाही असं सांगितलं आणि त्यांच्या घराचं दार बंद केलं.
त्यानंतरही शरद पवार यांना चुकीचा मेसेज मिळाला की चंद्रराव तावरे यांना तुम्हाला भेटायचं आहे आणि त्यावेळेस शरद पवार चंद्रराव तावरे यांच्या घराकडे गेले. पण गेटमधून आत जात असताना चंद्रराव तावरे यांचे सहकारी पोपटराव तावरे हे पळत पळत गेले आणि दार वाजवून त्यांना कल्पना दिली की शरद पवार हे आपल्या गेटच्या आत आलेले आहेत. त्यावेळी चंद्रराव तावरे हे दुपारची विश्रांती घेत होते आणि त्याच कपड्यात ते होते. त्यानंतर शरद पवार हे त्यांच्या घराच्या हॉलमध्ये येऊन बसले आणि तावरे कपडे बदलून आल्यानंतर जिथे शरद पवार बसले होते तिथं गेले. चंद्रराव तावरे यांनी आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचा योग्य तो पाहुणचार केला, पण ही भेट राजकीय नव्हती असं सांगून शरद पवार यांच्या हेतूचा पुरता डाव परतवून लावला. जेव्हा शरद पवार त्यांना भेटायला गेले तेव्हा प्रवीण गायकवाड यांनी हॉलचा दरवाजा लावून घेतला आणि हे तावरेंच्या लक्षात येताच त्याची मीडियात बातमी होऊ नये म्हणून त्यांनी पत्रकारांच्या समोरच स्पष्ट केलं की ही भेट पूर्वनियोजित नव्हती आणि या भेटीचा सगळा प्रकार खोडून काढला आणि एक लेखी पत्र देऊन या राजकीय भेटीचं खंडन केलं. काही पत्रकारांनी बातमीसाठी खोडसाळपणा केल्याचं त्यांनी म्हटलं. या सर्व प्रकारामुळं शरद पवारांना मीडियासमोर तोंडघशी पडावं लागलं. झाल्या प्रकारानं एकेकाळी एकत्र काम केलेल्या आणि आपल्या वर्गमित्रानं शरद पवारांचा डाव उधळून लावला असल्याच्या चर्चा मात्र सुरू झाल्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.